तर राम राम मित्रांनो, मी tractor Wala Ganu. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे सात. आता आपल्याला जायचं आहे रोटावेटरला. बघू शकता इथं tractor उभा आहे. तर चला जाऊया, बघूया रान थोडं वल्ल आहे, बघूया कसा रिस्पॉन्स राहतो. तर चला. तर आपल्याला <clears throat> इ- इथं रोटा आणायचं आहे, बघू शकता वल्लच मित्रांनो खाली. बघू हे tractor तर बघूया आता सेल्फ मारून बघूया काय होतं, कसं काय रान बनतं. लव थोडं चालवणार मित्रांनो आपण. तर मित्रांनो अशा पद्धतीने रान होऊन राहिलंय, खाली ओलंच आहे थोडं. हे बघू शकता टायरला चिखल लागतोय. तर कसं रान होतंय हे बघू शकता. पंधराशे आर पी एम आहे मित्रांनो. मित्रांनो झालेलं आहे आपला रोटा मारायचा, बघू शकता. तर मित्रांनो या इतकं जड गेलेलं आहे, बघू शकता. लय ओलं रान आहे, हे बघू शकता. रोटा इतका असा लागलेला आहे, हे बघू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.